राज्य सरकार किंवा केंद्र सरकार वेगवेगळ्या कारणाच्या संबंधानं काही योजना करण्याच्या पूर्वी किंवा काही कमिट्या किंवा काही शासन स्तरावर नियोजन करण्यासाठी काही कमिट्यांच्या संबंधानं बांधणी केली जाते. त्या संबंधानं महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की 2008ला समन्यायी वाटप पाण्याचा कायदा केला. त्यापूर्वी मेंढगिरी या नावाने एक त्यावेळेला कमिटी स्थापन केली होती आणि त्या कमिटीने जो अहवाल दिला राज्य सरकारला, त्या बेसवर 2008ला 5ला 8 TMC पाणी या नाशिक म्हणजे दारणा असेल, भंडारदरा असेल किंवा मुळा असेल, यातलं पाणी जायकवाडीला दिलं गेलं. त्याच अनुषंगानं आज नदीजोड प्रकल्प होतो आहे महाराष्ट्रामध्ये. जे पाणी वाहून जाणार आहे पश्चिमेकडे, ते पाणी अडवून ते या भागाला म्हणजे जो वंचित भाग आहे त्याला द्यावं किंवा त्यावर ज्या संबंधानं साधक बाधक विचार करण्यासाठी जी काही कमिटी नेमली असं ऐकवत आहे, तिचा अहवाल मी काही वाचलेला ऐकलेला नाही, परंतु जो अहवाल दिला असेल त्यावर जी काही आज हरकती मागवल्या ते काही चित्र दिसतं आहे. आणि यामध्ये सुरुवातीपासून एक चालू आहे की याची मागणी मी मागे खासदार असल्यावर लोकसभेमध्ये अनेक वेळा नोंदवलेली आहे, राज्य सरकारच्या अनेक मिटिंगामध्ये नोंदवलेली आहे. हे पाणी खाली मराठवाडा विदर्भाकडे न्यायचा जो घाट काही लोकांचा चालू आहे, हा निश्चितपणानं ज्या भागाला आजही पाण्याची गरज आहे, अजूनही जमिनीचं क्षेत्र अजूनही पाण्याखाली आलेलं नाही, आजही आमचे बारमाही ब्लॉक असलेले आज आठमाही झालेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. असं असताना हे पाणी, हे प्रकल्प माझ्या माहितीप्रमाणे 24 प्रकल्प असे होऊ घातलेले आहे, जोड प्रकल्प, नदी जोड प्रकल्प, आणि त्यातून हे पाणी खाली न्यायचा जो प्रयोग आहे त्यासाठी जर काही सूचना अशा असतील तर त्याला आमचा विरोध राहील. पहिलं आमचं भागवा, उरलेलं पाणी तुम्ही खालच्या भागाला न्या, परंतु सगळं जर पाणी खालच्या भागाला न्यायचा जर उद्योग असेल तर तो आम्ही काही आमची या भागातील जनता खपवून घेणार नाही आणि आमचा या गोष्टीला पूर्णपणे विरोध राहील, असं देखील मी इथल्या तमाम जनतेच्या वतीनं निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. तद्वत या ठिकाणी हे जे पाणी आहे, आजही 8 TMC पाणी खरं म्हणजे आज जायकवाडीमध्ये जातं, त्यामधलं रस्त्यानं जाणारं पाणी 4 TMCचं कुठं जातं, वाया जातं आणि जे जाऊन पोहोचतं ते तळाला जाऊन बसतं. म्हणजे 8 TMC पाणी या भागातील जनतेच्या घशातलं पाणी जायकवाडीच्या मृत साठ्यामध्ये जाऊन टाकणं एक प्रकारे या पाण्याचा धड न मला न घाल कुत्र्याला अशा प्रकारची स्थिती या 2005च्या कायद्यानं 8 TMC पाणी वाटपामध्ये केलेली आहे. हे चित्र देखील अधिकाऱ्यांना समजलेलं आहे, संबंधित लोकांना आता लक्षात आलेलं आहे ही मोठी चूक झालेली आहे आणि म्हणून हा कायदा देखील रेक्टिफाय करा, दुरुस्त करा, रद्द करा अशी देखील मागणी या निमित्तानं करतो. आणि 8 TMC पाणी जायकवाडी पाठवण्याचं बंद झालं पाहिजे अशी देखील मागणी या निमित्तानं मी या ठिकाणी करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.